Hi guys, we are going to a field. तर आज आपण शेतात जाणार आहेत मक्क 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 काढायला. अं, चला तुम्हाला दाखवतो. तर आमच्या समोर किरण साहेब आले, तर मोठे शेतकरी. तर कसं काय तुम्ही?
नमस्कार. कुठे निघाला?
नमस्कार, आम्ही शेतात निघालो तुमच्या मक्क काढायला.
कशासाठी? मका काढली तरी?
आमचं.
होय, बर बर, या.
हो.
आम्ही पण भुईमुंग काढून आली.
हा, thank you.
All the best.
आपलं पप्पा आहे.
हे बघा इकडे इकडे पपई वगैरे आहे इथे. आता आपण शिवारात आलोया.
तर आपण आता शिवारात आलो आहे. तरी बघा
हा हा मका बिका आहे. इकडे ऊस लावला इकडे खाली. आणि आमचं हे असं हिरवगार असं शिवा शिवार आहे. हे बघा, आता साडेचार वाजलेत. सूर्य जरा खाली आलाय आता. आणि साडेचार नंतर तर वातावरण एकदम मस्त असतं या.
आणि हे बघा इकडे आमचं हे शेत, शेतात आम्ही
हे हे आमची मुंबईची मंडळी आहे सगळी. हे सुट्टी निमित्त आले ते गावाला आता. इसनी तर आता दाखवतो जरा शेतात कशी कामं करायची असते ती.
ए थांबा थांब संकू
चला तुम्हाला आता शेत दाखवतो. हे बघा, आपले खाली उतरते सगळे आता इथनं. हे शिवार आहे सगळं पूर्ण असं. हे इथला मक्का काढला, त्यामुळे आता इथे सड आहेत. चालताना जरा व्यवस्थित चालायला लागते, कारण सड बीड घुसला तर मग धनुर्वाताचा इंजेक्शन घ्यायला लागेल आपल्याला. आणि इजा झाल्यामुळे जरा हेच होतंय, जरा दुखतंय परत. हिसनी आता दाखवतो कसा भुईमुंग काढायचा आहे ते. सकाळी आम्ही काढला आहे, सकाळी ब्लॉग करायचा राहिला, विसरला व्हिडिओ काढताना. म्हणलं आता जाताना काढूया जरा. हे आलेत हिसनी पण जरा वाईस त्याचा व्हिडिओमध्ये जरा घेतो हिसनी सगळ्यांना. हे आमचा आत्या बेर्डेवाडीतनं खास आलाय मामाच्या गावाला राहायला.
मामा इथे सगळे मक्का बिक्का काढले, भुईमुग काढलाय.
भुईमुंग काढलाय, भुईमुंग मक्का नव येऊ.
तर हे बघा या शेंगा मामाच्या.
आणि बसल्यात या. <laughs> हे बघा पाट्या बिट्या आता खणून बिणून सगळे काय राहिलं असेल ती आता हे काढायला ते खुरपं घेतलंय काढायला. <laughs> या पाटे इकडे कुदळे बिदळे घेऊन सगळे चालू आहे इथे खणायला.
ही तर आमची मामी, ती तिकडे सुला आहे, ती हिरो आहे.
हां, हे असं ढीग लावलं ते. आता काय करणार इथे ढिगाचं? या ढिगाचं काय करायचं?
या ढिगात आता सगळी शेंगा
काढायच्या जाळीच्या.
कुशल शेतकरी.
शेतकरी योजना.
हे आमचे कामगार शेतकरी.
हे बघा कसा दमलाय, पाणी आता प्यायला लागलाय, कारण अंतर जरा जास्तच आहे.
चालू चालून
एक दोन किलोमीटरचं अंतर त्यानं पल्ला घातलाय, ते इथं आलाय आता. या पाट्या बिट्या आता न्यायच्या आहेत. झालंय सगळं आता खणून बिणून सगळं.
अजून बाकी आहे का? कोणतं खाऊन झालं?
ह्यो आलाय, ह्यो मेन कार्यकर्ता ह्यो इथला. संस्कार, संस्कार आहे नाव संस्कार.
संस्कार हाय संस्कार, पण नाव काय नाही संस्कार.
आणि त्याच्या पाठीमागं हे भुईमुंग आहे, अजून काढायला आलेला नाही. हे बघा हिरवा हिरवा एकदम कसा दिसतोय बघा.
खाली शेंगाच दिसत.
हे बघा हे ठिकी बिकी भरल्या त्या. हे खत आहे जसं राख म्हणते त्याला, राख. हे मका लावला या भुईमुगामध्ये दुसरं पीक आपलं ॲडव्हान्स
हे बघा
मका आला या. कणीस म्हणते त्याला, कणीस. काय म्हणते त्याला?
गणेश.
कणीस. हे दुसऱ्या जरा नाही, जर हे काढलं तर हे शिव्या खाणार शंभर टक्के.
म्हणते त्याला कुठं कधीच नाही बघा.
है नाही?
हा
हे काय दोघं जण आहेत, ती काय बोलतच नाहीत, हे असेच आहेत साईड.
ती ती नुसती भोळी आहे, तर त्यांना काय बोलायला इंग्लिश येत नाही, म्हणून इकडं आम्ही बोलायचं चाललो.
मला पण येतं.
तर आपण सांगायचं विसरून गेलो की आम्ही शिवारात आलो. तर तुम्हाला आज आम्ही सनफ्लावर दाखवतो.
चला तर मग
चला तर मग आम्ही तर झाकून ठेवलेली तुम्हाला.
चला तर चला पडली.
चला खाली बघून चला. आपण आता निघालो या. छोटीशी शेती आहे, बघूया जरा, कारण इथं जनावरं खूपच आहेत आणि पाखराचं जरा वावर जास्त असल्यामुळे त्यांनी त्या ह्याला पिशव्या लावल्यात. बघूया जरा कसं म्हणजे प्रोटेक्शन कसं दिलंय बघूया ते आता.
हाय बोला, हाय बोला, हाय
हाय हाय.
हे सगळे आमचं भात भातचा भातची सगळे आलेत मुंबईतनं, तिथून दाखवतो शेती काय आहे ती.
तर हे सनफ्लावर याला कवर प्रोटेक्शन दिलंय का की पाखरं खाणार नाही. हे बघा पिशव्या लावल्या आता
हे अशा पद्धतीने शेती चालू आहे. हे बघा.
आणि या पद्धतीने शेती चालू आहे.
आणि त्यात आणि भुईमुंग पण आहे, शेंगा पण घेतले,
तर इथे बघा, इथे सनफ्लावर कोणीतरी काढून ठेवलेलं. तर हे बघा
एक खाल्लंय, थोडं खाल्लंय या.
खाल्लंय,
मित्रांनो ह्या बघा, खोलून दाखवतो तुम्हाला, हे दिसतं.
हां दाखव दाखव, खोलून दाखव जरा,
मार खायचं
थांबा थांबा.
खालून काढ, खालून काढ ते.
खालून काढतो.
हे आपला मिनी ब्लॉग आहे, त्यामुळे जरा छोटा व्हिडिओ होणार आहे हो, कारण आपण आता शहरात आहे, त्याच्यामुळे जरा इथं दाखवण्यासारखं
तर हे बघा
इकडे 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 या, इकडे या.
एवढं काय नाही, तरी पण हे सनफ्लॉवर होतं म्हणताना तुम्हाला दाखवतो थोडे.
हे बघा सनफ्लॉवर आपलं. असं वाटतं हे सॅड आहे.
गणपती बाप्पा गणपती
मोरया मोरया.
ब्लॉगमध्ये मग ही नवीनच काय म्हणजे कलाकार घेतली ती, कारण म्हणलं बघूया जरा काय मुंबईला काय शिकते ती बघूया, त्यासाठी म्हणलं बघूया जरा.
हे काय काय शिकतो आम्ही.
ही सगळी इंग्लिश मिडियमची आहेत सगळी, कारण मराठी इसनी जास्त येत नाही, त्यामुळे त्यांना दाखवण्यासाठी खास इकडे शेतात घेऊन आलो या.
मिठू दादा जरा काहीतरी बोलतो, तर काय काय शिकतो
म्हणजे काय काय पिकतं काय पिकतं, कारण तिसनी कळतच नाही आपल्या शेतात काय आहे नेमकं, ती कशाला काय म्हणतात ते इसनी माहीत नाही.
इथं आम्हाला कळतंय पण तुम्हाला कळत नाही सांगायचं.
नाही. आम्ही
आणि आल्यापासून ही शेतच आहेत.
शेती असते ना, तर तिथे बघतो आम्ही, करतो पण, म्हणून काय आम्हाला सांगायची गरज नको आहे, ब्लॉग सांगायला.
आणि यानंतर आपण ह्याला पण जाणार आहे, धबधब्यावर पण जाणार आहे आंघोळीला. म्हणजे आपण आता फायनली आपण धबधब्यावर आलोय. आणि काय चांदोली म्हणले की गारवा आलाच, त्यात विषयच नाही. कधी जर आला तर उन्हाळ्यात तर इथे नक्की भेट द्या आणि या पाण्याचा आनंद घ्या. आता आपण परत शेतात जाणार आहे.
हे बघा आम्हाला किती सारे भेटले तर तर हे भाज्या पण भेटल्यात सोबत.
कुठल्या भाजी आहेत त्या?
ही चवळीची शेंग
ही चवळीची शेंग
बघा, त्याच्यात मक्काच नाही करत.
काही कामाची नसती.
कवळी आहे ती.
हे बघा
हा, ह्याची आपण आमटी बनवून खातो.
आता तर या बारीक असते पण नंतर नंतर
आता तर ही ही खाणार आहे. अभय का हिनं खाल्लं.
आता बाजूला उगी.
झालं खाया भेटायचं नाही मग.
हे आमच्या आत्ते बघा कशी शेंगा करते वाफ्यातून अशी उकरून उकरून.
मला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.